नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मँगो कुल्फी बनवणार आहोत, तीही घरच्या साहित्यामध्ये आणि खायला तर खूप छान लागते. आपण याच्यामध्ये मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर याचा उपयोग केलेला नाही, तर घरच्या साहित्यामध्येही तयार होते. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी मी आंबे घेतलेले आहेत. हे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला याचा देठाकडचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने कट करून आंब्याचा जो पल्प आहे तो सगळा आपण वेगळा करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने जर आपण कट केले तर त्याचा जो पल्प आहे तो अतिशय सहज निघतो. पाहू शकता चमच्याच्या सहाय्याने अगदी झटपट निघतो. तर अशाच पद्धतीने आपण आता बाकीचे जे पल्प राहिलेला आहे शिल्लक आंब्याचा तो दोन्ही आंब्यांचा काढून घेणार आहोत. अतिशय झटपट असा हा पल्प जो आहे तो निघतो आपला. तर आता या ठिकाणी सर्व पल्प जो आहे तो मी काढून घेतलेला आहे. तर हा जो एक बाऊल आहे एवढा आपण हा पल्प घेतलेला आहे. आता हा पल्प जो आहे तो मँगो पल्प मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये 2 ते 3 चमचे साखर टाकायची आहे. म्हणजे आंबा कितपत गोड आहे त्यानुसार आपल्याला साखर टाकायची आहे. आणि आता हे मिक्सरला आपण फिरवून घेऊया. तर सुरुवातीला फक्त साखर आणि हे मँगो पल्प आपण फिरवून घेतलेला आहे, म्हणजे छान ते बारीक होतं. आणि त्यानंतर 1 ग्लास दूध घातलेलं आहे. हे म्हशीचं दूध आहे, फुल फॅटच दूध आपल्याला यासाठी वापरायचं आहे. त्यानंतर ही जी घरची दुधावरची मलाई असते, साय असते, ती मी 2 चमचे वापरलेली आहे, म्हणजे छान मलईदार अशी आपली कुल्फी तयार होते. आता आपण हे फिरवून घेऊयात. तर आपण मिक्सरला हे बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता मस्त असं आपलं हे घट्टसर मिश्रण तयार झालेलं आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. याच्यामध्ये आपण जी घरची मलाई वापरली आहे त्यामुळे छान मलईदार अशी आपली कुल्फी तयार होते. आता या ठिकाणी जी कुल्फीचा साचा असतो तो घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला हे तयार बॅटर जे आहे ते भरून घ्यायचं आहे. अगदी मोजक्या साहित्यामध्ये आपण ही बनवतो आणि घरच्या घरी साहित्य, आपल्याला वेगळं साहित्य विकत आणण्याची अजिबात गरज पडत नाही आणि खायलासुद्धा तेवढीच मस्त लागते. तर आता आपण हे सर्व साच्यामध्ये भरून घेतल्यानंतर त्याच्यावरती थोडेसे काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत. आणि आता आपल्याला याला ज्या स्टिक असतात आईस्क्रीमच्या त्या याच्यावरती लावून घ्यायच्या आहेत. ह्या साच्यामध्ये आलेल्या आहेत त्याच मी वापरलेल्या आहे. याच्याऐवजी तुम्ही फॉईल पेपर लावून ज्या आईस्क्रीमच्या लाकडी स्टिक असतात त्यासुद्धा लावू शकता. आता हे जे आहे ते आपल्याला फ्रीजमध्ये पूर्ण रात्रभर किंवा 7 ते 8 तासांसाठी ठेवून द्यायचं आहे. तर मी रात्रभर ठेवलं होतं. आता आपण हे काढून घेतलेलं आहे. आता हे थोडा वेळ आपण जे नॉर्मल पाणी असतं त्याच्यामध्ये ठेवणार आहोत, म्हणजे आपली जी कुल्फी आहे ती सहज अगदी बाहेर निघते. तर आता आपण काढून पाहूयात की आपली कुल्फी जी आहे ती कशी झाली आहे. तर पाहू शकता अतिशय मस्त अशी आपली कुल्फी तयार झालेली आहे. अतिशय छान दिसते दिसायलासुद्धा आणि खायलासुद्धा तेवढीच छान लागते. छान मलईदार अशी ही कुल्फी तयार होते आणि घरच्या साहित्यामध्ये. तर आता सर्व जे आहे ते आपण काढून घेऊयात.
अगदी झटपट तयार होते, म्हणजे जास्त वेळसुद्धा आपल्याला बनवण्यासाठी लागत नाही, फक्त सेट व्हायला वेळ लागतो तेवढाच. तर मस्त अशी मोजक्या साहित्यामध्ये घरच्या घरी आपली ही कुल्फी तयार होते. आणि हा साच्याच असावा असं काही नाही, तुम्ही जे पेपर कप असतात चहाचे त्याच्यामध्ये सुद्धा सेट करू शकता. तर पाहू शकता अतिशय मस्त अशी आपली मलाईदार ही कुल्फी घरच्या घरी तयार झालेली आहे. आता याच्यावरती थोडेसे बदाम आणि काजूचे काप मी टाकून घेणार आहे, म्हणजे आणखी खायलासुद्धा आणि दिसायलासुद्धा छान लागते. तर तुम्हाला ही बनवलेली मँगो कुल्फी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.